Shri Gurudev Datta. Shripad Raj शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजच्या शुभ अशा दिवशी श्रीपाद प्रभूंचा हा अध्याय ऐकणे म्हणजेच अमृत प्राशन करण्यासारखे आहे. म्हणूनच न वगळता न चुकता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. चुकूनही दुर्लक्ष करू नका, नाहीतर पापाचे भागीदार ठराल. म्हणून हा अध्याय शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका आणि चमत्कार पहा. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्रघोष टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. अध्याय 4, श्रीपाद प्रभूंचे सर्व व्यापक तत्व. एकदा बापन्नाचार्युलू श्रीपाद प्रभूंना म्हणाले, श्रीपादा, तू 3 वर्षाचाच आहेस, परंतु मोठ्या माणसासारखे बोलतोस. सर्वांबद्दल माहीत असावयास. तू सर्वस्व आहेस काय? यावर बालक श्रीपाद हसून म्हणाले, मी 3 वर्षाचा आहे असे तुम्हास वाटते, परंतु मला तसे वाटत नाही. माझे वय अनेक लक्ष वर्षाचे आहे. मी या सृष्टीच्या उत्पत्तीच्या अगोदर होतो आणि प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊच शकत नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहाराचे अवलोकन करतो. यावर बाप्पनाचार्युलू म्हणाले, श्रीपादा, लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात आहोत असे होत नाही. प्रत्यक्ष अनुभव असावा लागतो. सर्व ज्ञान, सर्व व्यापक तत्व, सर्व शक्ती तत्व हे केवळ जगनियंताचे लक्षण आहे. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, मी सर्वत्र स्थिर असणारे अधितत्व आहे आणि प्रसंगानुसार मी व्यक्त होतो. मी सर्वव्यापी आहे. ज्ञान विज्ञान माझ्या चरणाशी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पनेने ही सृष्टी निर्माण झाली. मी सर्व शक्तिमान आहे, यात आश्चर्य ते काय? यावर पिता अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा श्रीपादा, बाळपणापासून तू आम्हास एक कोडेच आहेस. तू वारंवार मी दत्तप्रभू आहे असे म्हणतोस आणि नृसिंह सरस्वती रूपाने पुन्हा एकदा प्रकट होईल असे म्हणतोस. पिठिकापुरमचे ब्राह्मण या भाषणाला मंद चांचल्य बुद्धिभ्रष्ट असे म्हणतात. पित्याचे हे वक्तव्य ऐकून बाळ श्रीपाद म्हणाले, तात, खरे सांगितले पाहिजे ना? नाभोमंडळातील सूर्यास तू सूर्य नाहीस असे म्हटल्याने तो सूर्य नाही असे होईल काय? सत्य हे देश काळ अबाधित असते. श्रीपादांचे हे भाषण ऐकून पिता अप्पलराज शर्मा, आजोबा बापन्नाचार्युलू अगदी थक्क होऊन गेले.
एकदा बालक श्रीपाद त्यांच्या घरी असलेल्या काळ्या शनिमन श्री दत्तांची आराधना करीत होते. त्यावेळी बापन्नाचार्युलू आजोबांनी श्रीपादांना विचारले, बाळा, तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस? तत्काळ श्रीपाद म्हणाले, आजोबा, ज्यावेळी मी दत्त आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्तच असतो. जेव्हा मी दत्त उपासक आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्त उपासकच असतो. मी ज्यावेळी श्रीपाद श्री वल्लभ आहे असे म्हणतो त्यावेळी मी श्रीपाद श्री वल्लभच असतो. मी जो संकल्प करतो तेच होत असतो. हेच माझे तत्व आहे. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, तुम्ही आणि मी एकच आहोत. पुढील अवतारात मी अगदी तुमच्यासारखा दिसेन. असे म्हणून श्रीपादांनी आपल्या आजोबांच्या भूमध्यावर दोन बोटे ठेवून स्पर्श केला. ते कुकुटस्थ चैतन्याचे स्थान आहे. काही क्षणातच बापन्नाचार्युलूंना हिमालयात निश्चळ समाधीत असलेल्या बाबाजींचे दर्शन झाले. काही वेळातच ते प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे दिसले आणि नंतर श्रीपाद प्रभू समोर उभे असल्याचे दिसले. हे स्वरूप काही क्षणातच कुकडेश्वराच्या स्वयंभू दत्तात्रेयात विलीन झाले. त्यातून एक अवधूत स्वरूप निघाले आणि त्यांना सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले. त्या अवधूताचे रूप काही क्षणातच महाराणी सुमतीच्या मांडीवर निजलेल्या तान्ह्या बाळात बदलले. पाहता पाहता ते बाळ 16 वर्षाच्या युवकात रूपांतरित झाले. त्या युवकाने हुबेहूब बापन्नाचार्युलू सारखेच परंतु संन्यासाचे रूप धारण केले. त्यांनी दोन नद्यांच्या संगमात स्नान केले आणि बापन्नाचार्युलूकडे पाहत म्हटले, मला नृसिंह सरस्वती म्हणतात, हे गंधर्वपूर आहे. असे सांगितल्यावर स्वामींनी एक वस्त्र नदीवर पसरले आणि त्यात बसून श्रीशैल्यास गेले. तेथून ते कर्दळी वनात गेले. तेथे अनेक वर्षे तपश्चर्या केल्यानंतर ते कोपीधणरी महापुरुषाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी बाप्पन्नाचार्युलूकडे पाहत म्हटले, माझ्या या रूपाला स्वामी समर्थ असे म्हणतात. थोड्याच वेळात त्यांनी प्राण त्याग केला आणि त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात गेली. त्या दिव्यात्म श्रीशैल्यावरील मल्लिका अर्जुनच्या रूपात विलीन झाली. त्या परमपवित्र शिवलिंगातून ध्वनी उमटला, बापन्न आर्या, तू धन्य आहेस. त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपात तुला अनुग्रहित करीत आहे. हा मंगल ध्वनी ऐकून आणि दिव्य दृश्य पाहून बापन्नाचार्युलू स्तब्धच झाले. त्यांना समोर निरागस चेहऱ्याचा 3 वर्षाचा हसरा बालक श्रीपाद दिसला.
त्यांनी त्याला प्रेमाने उराशी कवटाळून धरले. त्यावेळी ते दिव्य तन्मय अवस्थेत गेले. या अवस्थेत किती वेळ गेला ते कळालेच नाही. त्यांनी डोळे उघडले. त्यावेळी अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती. ते चटकन उठले आणि अग्निहोत्रात समिधा घालून नित्याप्रमाणे वेदमंत्र म्हणू लागले. दररोज एकदा मंत्र म्हणताच अग्नी प्रचलित होत असे, परंतु त्याच दिवशी मात्र अनेक वेळा मंत्र म्हटल्यावर सुद्धा अग्नी पेटला नाही. आजोबा घामाने ओले चिंब झालेले श्रीपादांनी पाहिले आणि अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले, अरे अग्निदेवा, तुला आज्ञा करतो, तू आजोबांच्या देवकार्यात अडथळा आणू नकोस. आणि आश्चर्य असे की त्या कुंडात अग्नी तत्काळ प्रज्वलित झाला. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या संकल्पाशिवाय आजोबासारखे महान तपस्वी सुद्धा अग्नी निर्माण करू शकत नाही. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय 4 समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपादृष्टी राहो. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या चांगल्या इच्छित मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजच्या शुभ दिवशी हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि श्रीपाद प्रभूंचा जयघोष करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून शुभ दिवशी हे कार्य नक्कीच करा. धन्यवाद.